हा रस्ता ना माझ्या रोजच्या परिचयाचा आहे. मी संध्याकाळी इथे वॉकला येते आणि वॉक झाल्यानंतर ह्या जागी मी विश्रांती घेते. इथे दोन पायऱ्या आहेत ते मला माहिती आहे, पण नाही, मला मला आत्मविश्वास वाटत नाही आहे की मी दुसरी पायरी सहजपणे चढू शकेन असं. संदीप, जरा मला काठी दे रे.
हां, देतो मॅडम, हे घ्या.
हां हां, आता हातात काठी आली ना. ही काठी आपली साधी काठीच आहे हं का, घरातली आपल्या वापरातली, पण ती नुसती तेवढी काठी हातात आल्यानंतरही मला कॉन्फिडन्स आला. खूप कठीण आहे हो. हा रोजचा परिचित जो रस्ता आहे, परिचित भाग आहे, तो पण मला चालायला खूप कठीण जातंय. मला निश्चितपणे माहिती आहे कुठे जायचंय आणि काय करायचंय. पंधरा ऑक्टोबर रोजी जागतिक अंधदिन आहे, पांढरी काठी सुरक्षा दिन. तर ही पांढरी काठी जी अंधांसाठी एक वरदहस्त अशी
मॅडम, सावकाश चाला, तुमच्या डाव्या साईडला आपलं कुत्रं आहे.
डाव्या साईडला.
कुत्रा आहे.
आता मी ठीक आहे, आता कुत्र्यावरती जाणार नाही ना?
हां, ठीक आहे, ठीक. नाही नाही.
तर पांढरी काठीचा जो अंधांसाठी आधारस्तंभ तयार झाला त्याला खूप अर्थ आहे. ही काठी नुसती हातात आल्याबरोबर मला आत्मविश्वास निर्माण झाला चालायला. तरी मी तरी मला चालताना भीतीच वाटते आहे, मी नीटपणे चालत नाही आहे आणि शिवाय हा माझ्या परिचयाचा रस्ता आहे आणि तरीसुद्धा मला
डावीकडे यायचं आहे मॅडम तुम्हाला, तुम्ही उजवीकडे चालला.
हा ब मला डावीकडे जायचंय. मी आता जरा सरळ जाऊ.
हो हो.
पांढऱ्या काठी, पांढरी काठी ही म्हणजे काठीबरोबर मला हाताचाही उपयोग करावा लागला. पंधरा ऑक्टोबरला जो जागतिक अंधदिन मानला जातो आहे, तर त्याच्यासाठी मी मुद्दामून स्वतः नुसतं डोळे मिटून चालणं वेगळं आणि डोळ्याला पट्टी बांधून चालणं चालणं वेगळं. मी ठरवलेलं आहे मनातून की मी रोज रोज मी जिथे संध्याकाळी बसते तिथपर्यंत जायचं. पण मला नुसत्या काठीने नाही, मला हाताचाही उपयोग करावा लागतोय. आणि ही रिकामी जागा आहे म्हणून ठीक आहे, ही खुर्ची आहे. हां, इथे पण काहीतरी येत आहे मध्येच असं. हो, ही पण खुर्ची आहे. दोन खुर्च्या झाल्या. आता खरं म्हणजे मला माहित आहे तिथे किती खुर्च्या आहेत, पण रोजच्या परिचयाची जागा आहे, तरी पण मला क-
तुमच्या मागे तुमच्या खाली म्याव आली मॅडम, मांजर आली.
माझी माझी मांजर. आता माझी मांजर ही सारखी माझ्या पायातच असते. इतर वेळेला सुद्धा मी तिला अडखळते, तर डोळे बंद करून तर मी तिला अडखळणारच. आता तिने स्वतःला सांभाळावं. काठीचा खरंच खूप उपयोग होतोय, पण अर्थात ती कशी वापरायची आहे ते मला नीटपणे म्हणजे ते पण मला शिकावं लागेल. आज मी पहिल्यांदाच हे करते आणि खरोखर मला असं वाटतं की प्रत्येकाने असं एकदा करून बघावं. माझ्या डाव्या हाताला काय आहे मला माहितीच नाहीये. आता मी तीन खुर्च्या मोजल्या. हं, इथे काहीतरी आलं. इथे आणखीन एक खुर्ची आली आहे. म्हणजे मी चार खुर्च्या मोजल्या की एकच खुर्ची परत मोजली कोण जाणे. आता कुठेतरी मी निश्चित पोचेन आणि नाही पोचले समजा तरी पण मला अपघात नक्की होणार नाहीये, कारण फोटो घेणाऱ्या आमचा स्नेहीच आहे. तर तो मला सूचना देणारच की इकडे जाऊ नका, तिकडे जाऊ नका, आपटाल पडाल. पण जेव्हा इथे हा पिलर आलाय, पण जेव्हा आपण अनोळखी रस्त्यावरून जातो तेव्हा हे फार कठीण आहे. आणि खरोखर आपल्या डोळे,
मांजर आले मॅडम, तुमच्या खुर्चीवर बसली येऊन, त्या खुर्चीवरच.
हा माझ्या हाताला मांजर लागलीच. म्हणजे मी ह्याच खुर्चीवर बसणार होते. म्हणजे मी जर मांजरीच्या पोटावर बसले असते तेव्हा माऊबाई मला नक्कीच चावल्या असत्या. त्या काही त्यांनी स्वतःचा जीव वाचवला असता, पण त्या मला नख मारून गेल्या असत्या. म्हणजे साधं खुर्चीत बसणं पण किती कठीण आहे बघा. त्या खुर्चीमध्ये दुसरं काहीतरी असू शकतं. ही जी काठी आहे, ह्या ही काठी अंधांसाठी वापरताना हिला पांढऱ्या रंगाची वापरलेली आहे. आणि पांढऱ्या रंगाचं वैशिष्ट्य हे आहे की कोणत्याही वेळेला ती दृग्गोचर होते, म्हणजे दिसते ती. रात्रीच्या अंधारात दिसते, दिवसाच्या प्रखर प्रकाशात दिसते, कृत्रिम प्रकाशामध्ये दिसते.
म्हणून ही पांढरी काठी वापरलेली आहे. तर आपलं सगळ्यांचं ज्यांना चक्षू आहेत, डोळे आहेत, त्यांचं काम आहे की अशी पांढरी काठी घेतलेली एका एखादी व्यक्ती दिसली तर सावधानता बाळगायची. जर त्या व्यक्तीला मदत हवी असेल तर मदत करायची, आपली मदत त्यांच्यावरती लादायची नाही, कारण त्यांना मदत हवी आहे की नाही ते आपल्याला माहिती नाही. इथे परत टेबल आहे, म्हणजे मी टेबल आणि खुर्ची ह्याच्या आसपास कुठे बहुतेक मी तिथल्या तिथेच फेऱ्या मारते असं मला वाटतंय. माऊ इकडे गेलेली आहे, म्हणजे माऊ खुर्चीवर बहुतेक नाही आहे. तर ही जी पांढरी काठी आहे, म्हणजे माझ्या हातात ती साधी काठी आहे, पण जी अंधांसाठी जी पांढरी काठी वापरली जाते, तर ती पा ती पांढरी काठी दिसली तर जे तर आपण सावधगिरी बाळगायची. माझ्या माझ्या काही परिचित आहेत ज्या जे दृष्टीहीन आहेत. आता दृष्टीहीनांसाठी दिव्यचक्षू हा शब्द काढलेला आहे, पण त्यांनी आम त्यांनी सरळ सांगितलं की दिव्यचक्षू म्हटल्यामुळे आम्हाला फार मोठा काही अभिमान किंवा आम्हाला चांगलं वाटतं आणि आंधळं म्हटल्यानंतर आम्हाला वाईट वाटतं असं नाही. तुमचा बोलण्याचा स्वर कसा आहे, तुम्ही दिव्यचक्षू हा शब्दसुद्धा जर तुच्छतेने बोललात तर आम्हाला तो लागणारच. आणि अंध, आंधळा ह्या शब्दामधून तुमची एम्पथी दिसून आली तर आम्हाला ते कळतं की तुम्ही आम आम्हाला दुय्यम मानत नाही आहात आणि तुम्ही आम्हा आमच्याशी मित्रत्वाने वागत आहात हे आम्हाला कळतं. तर ही काठी म्हणजे खरोखरच वरदान आहे अंधांना आणि आपल्याला एक सावधानतेचा इशारा देणारी आहे. आज मी स्वतः डोळ्याला पट्टी बांधल्यानंतर मला कळलं की माझ्या परिचित स्थानावरती सुद्धा मी किती असुरक्षित आहे. मला समजत नाही आहे की आजूबाजूला कोण आहे, काय आहे, कुठच्या जागी मी बसले आहे. हा आता ही परिचित जागा आहे म्हणून सगळं सोडा, पण असं जर मी समजले की मी कुठेतरी गार्डनमध्ये गेलेले आहे तर बाजूला काहीतरी एखादा हिंस्र प्राणी आहे किंवा खड्डा आहे किंवा चिखल आहे तर मला काहीच कळणार नाही आहे. खरोखर हे खूप का काठीचा उपयोग खूप आहे आणि देवाने आपल्याला खरंच खूप दिलेलं आहे. आपण त्याचा ज्यांना काहीतरी कमी मिळालेलं आहे त्याच्यासाठी आपण नक्कीच त्याचा उपयोग उपयोग करायला हवा.